10 वर्ष झाली की इन्शुरन्स ही थर्ड पार्टी देतं, फुल इन्शुरन्स होत नसतं. मग आपण हे काम काय करायचं? नमस्कार, पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज एक नवीन विषय घेऊन आलो आहे. ही गाडी पाहता तुम्ही, ही आहे hyundaiची i10. खरोखर या गाड्या खूप चांगल्या आहेत आणि लोकांना मायलेजमध्ये पैसे काढून देतात. पण ज्या वेळेला तुमची गाडी 10-12 वर्ष जुनी होते आणि आपण रुटीनच काम करत असतो, बाकी कुठल्या गोष्टीकडे जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत पाहत नाही, ही भारतीय लोकांची एक सवय आहे. आज आपण ही गाडी उघडल्या, ह्या गाडीचं आपण काय काय काम करणार आहे आणि कामाची पद्धत आपली कशी आहे याच्या संदर्भातच तुम्हाला समजवण्यासाठी हा व्हिडिओ करतोय मी. 2013ची गाडी, 12 वर्ष पूर्ण झाल्यात. इंजिन बाहेर काढलं मी. इंजिन बाहेर काढल्यानंतर हे जे छोटे छोटे लिकेजेस असतात ना, हे सगळे बंद करणे फार गरजेचं आहे. तसेच क्लचप्लेट, प्रेशर प्लेट त्यावेळेस बदललेली चांगली. आणि हे इंजिन कंपार्टमेंट जे 10-12 वर्षात एवढं घाण झाले ना, ह्याला सगळं क्लीन केलं पाहिजे. याला ही कामाची प्रोसेस संपल्यानंतर ही गाडीचं काम केल्याचाही व्हिडिओ मी अपलोड करणारच आहे. पण ही थोडीशी माहिती की आपण गाड्यांची कामं कशी करतो आणि गाडीचं काम कसं होतं यासाठीच हा व्हिडिओ आहे. आता बघा, तिथं मी इंटरकूलर आणि कन्व्हर्टर स्वच्छ क्लीन करून धुवून सुकण्यासाठी ठेवलेला आहे. आपण कितीही ब्लोअरनं हवा मारली तरी पाण्यात शिल्लक राहतं आणि मग परफॉर्मन्स चांगला मिळत नाही. असं सुकवलेलं कधीही बरं. आता पुढचं suspension, lower arm, shock absorber, stabiliser. आता हा बॉल जॉईंट खराब असला तर बदलायचा, हा खराब असला तर बदलायचा, चांगला असेल तर ठेवायचा. स्टॅबिलायझर लिंक चांगली असेल तर ठेवायची, नाहीतर बदलायची. ही आपली कामाची पद्धत आहे. आता हे जेव्हा आपण काढतो असं सगळं, त्यावेळेला माउंटही चेक होतात, सायलेन्सरही चेक होतो आणि स्टेअरिंगही चेक होतं. या गाडीचा ACचा खूप मोठा प्रॉब्लेम होता. <coughs> सॉरी, आत्तापर्यंत खूप पैसे मालकांनी खर्च केले होते. मग त्यासाठी आपण काय केलं, AC संपूर्ण बाहेर काढला आणि त्यासाठी हे डॅशबोर्ड उघडलं आपण, कारण संपूर्ण ACचा सेट ह्या हिटिंग कॉईलशिवाय पूर्ण होत नाही. आणि तो बघा, मी इथं लावतो व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसेल मी कसं चेक केला त्याला. दोन प्रॉब्लेम निघाले, स्लो पंक्चर आहे कंडेन्सरला आणि कॉम्प्रेसरलाही. बदलू, कंडेन्सर नवा घालू, कॉम्प्रेसर टेस्टेड जुना घेऊ. पाठीमागचं सस्पेन्शन सगळं पूर्ण करू. बरं, हे का करायचं असतं? 10 वर्षानंतर थर्ड पार्टी इन्शुरन्स होतं, फुल इन्शुरन्स होती नाही. मग तुम्ही म्हणणार हे सगळं काम आपण का केलं पाहिजे? चला त्याच्यावरती आता चर्चा करूया.
10 वर्ष झाली की इन्शुरन्स ही थर्ड पार्टी देतं, फुल इन्शुरन्स होत नसतं. मग आपण हे काम काय करायचं? बघा, नवीन गाडी घ्यायला गेलं तर कमीत कमी 7-8 लाख रुपये तरी जाणार ह्या सेगमेंटची गाडी घ्यायला. मग रोड टॅक्स जाणार, मग इन्शुरन्सचे पैसे जाणार आणि मग 3 वर्ष काही काम निघणार नाही, 4 वर्ष काही काम निघणार नाही, हा भाग वेगळा. पण त्याचं व्याज जाणार ना, इंटरेस्ट जाणारच ना. मग तो इंटरेस्टचेच पैसे जर आपण ह्या गाडीवर खर्च केले, जे आपली गाडी 10-12 वर्ष जुनी आहे आणि तीच जर गाडी आपण वापरली तर मग तो फायदाच आहे ना. त्यामुळं मी म्हणतो की जुन्या गाड्या आपण विकून नवीन घेण्यापेक्षा आहे त्याच्यावर व्याजाचे पैसे जरी खर्च केले ना लोनच्या, तरी ही गाडी तुमची सुंदर होते. कारण जिनं 10 वर्ष तुम्हाला साथ दिल्या ती लगेच तुमची साथ सोडणार नाही आहे. फक्त तुम्हाला काय पाहिजे, काम चांगलं करून घेतलं पाहिजे आणि जेन्युअन पार्टसह काम केलं पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. चला, ह्या गाडीचा व्हिडिओ सगळा अपलोड करणार आहे. जसं जसं काम होईल तसं तसं फिटिंगच्या वेळेला तो थोडासा मोठा व्हिडिओ होईल. बघा, आवडला तर नक्कीच लाईक्स आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकला असेल तर फॉलो नक्की करा, कारण असेच माहितीचे व्हिडिओ मी घेऊन येत असतो. पैसे वाचवा, कारण पैसेच राजा आहेत आणि राजा जगली तरच आपल्यासारखी प्रजा जगणार आहे.